P S Storyteller, कथांचे अनोखे विश्व या चॅनलवर आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. सुरुवात करूया आजच्या कथेच्या भागाला. कथेचे नाव आहे एकदाच माफ करशील का, भाग पंचवीसावा, लेखिका प्राची सोळे. यशने अनघाचा हात घट्ट पकडला आणि त्याने पहिलं पाऊल पाबेला मेन्शनच्या दिशेने टाकले. एका हातात ट्वेंटी मिलियनने भरलेली bag. Wow, what a lovely couple, Aryan Ahuja त्या दोघांकडे बघत बोलला. Bob, John, focus on that guy. As soon as he comes, catch him. I will handle the pretty girl, आर्यनने order दिली. येस बॉस, दोघे बोलले. बिल्डिंगच्या दुसऱ्या मजल्यावर उजेड होता, पण जिने काळोखाने भरले होते. यशने मोबाईलचा टॉर्च लावला व अनघाचा हात धरून सावकाश जिना चढू लागला. ह्या नालायक माणसाने आपल्याला या अशा ठिकाणी का बोलावले? मला हे काही ठीक वाटत नाहीये, अनघाने यशचा हात अजून घट्ट धरून ठेवत म्हटले. वाईट नेहमी अंधारात असतं, यश बोलला. आणि एकटंही नसतं, अनघा पटकन बोलली. अनघा असं बोलली आणि यशने चमकून तिच्याकडे पाहिलं. ते पहिल्या मजल्यावर येऊन पोचले. यश थांबला. अनघा बोलते ते खरं असेल तर? असं म्हणतात बायकांचा सिक्स सेन्स स्ट्रॉंग असतो, त्यांना व्हायब्रेशन्स लवकर येतात. आर्यन वर एकटा असेल असं गृहीत धरणे योग्य होणार नाही. शिवाय एवढी मोठी रक्कम आहे आणि अनघा सोबत आहे. मला काही दगाफटका करून पैसे आणि अनघा तो दोन्ही हस्तगत करू शकतो. यश विचार करत होता. जॉर्ज यायला हवाय लवकरात लवकर. काय विचार करताय? अनघाने त्याला विचारलं. अनघा, जॉर्ज अजून आला नाहीये. आपण तिथे गेल्यावर आर्यन कसा रिॲक्ट होईल माहीत नाही. एक काम कर, ही बॅग तुझ्या हातात घे. जर काही प्रॉब्लेम असलाच तर मी बघेन. वरच्या मजल्याकडे बघत यश बोलला. चल जाऊया. अनघा आणि यश पायऱ्या चढू लागले. आता वेळ घालवून उपयोग नव्हता. कदाचित आर्यन येऊ शकत होता. दोघेही दुसऱ्या मजल्यावर पोहोचले. अनघाच्या पोटात भीतीने गोळा आला, पण चेहऱ्यावर तिने तसं दाखवू दिले नाही. तिला यशचा आत्मविश्वास डळमळीत करायचा नव्हता. दुसऱ्या दुसऱ्या मजल्यावर एकच दरवाजा उघडा होता. आतमध्ये कसलीच चाहूल लागत नव्हती. दोघांनी एकदा एकमेकांकडे पाहिलं आणि अचानक यशने आवाज दिला, आर्यन बाहेर ये, मी आलोय पैसे घेऊन. घे आणि मला सगळे फोटोज आणि निगेटिव्ज दे. यश बोलून थांबला, पण तसं काहीच व्हायचं नव्हतं. आत कसला तरी आवाज झाला आणि बघता बघता दोन तगडे लोक अचानक यशवर तुटून पडले व क्षणात त्याचे हात मागे धरून त्याला आत ढकलत घेऊन आले. झालेला प्रकार एवढा भीषण होता की अनघा हादरून गेली. भीतीने तिच्या घशाला कोरड पडली आणि यशला असं पकडलेलं पाहून ती भितरली. तोच तिच्यासमोर आर्यन आहुजा आला.
Come sweet lady, I welcome you. दोन्ही हात पसरवत आर्यन तिला म्हणाला. नीच, हलकट, यशना सोड आधी. तुला द्यायला पैसे आणलेत आणि तू गद्दारी केलीस? मी नाही सोडणार तुला. जोरात ओरडून अनघा त्याच्या अंगावर धावून गेली. पण तो आतल्या बाजूला झाला. अनघाही आत आली आणि तिने पाहिलं, त्या दोन माणसांनी यशला खूप निर्दयपणे पकडलं होते. ते पाहून राग आणि अश्रू दोन्ही अनघाच्या डोळ्यात उतरले. केवळ आपल्यामुळे यशना हा दिवस बघावा लागतोय. ती अजून बेभान झाली. सोड त्यांना. ती पुन्हा ओरडून आर्यनच्या अंगावर धावून गेली. पण यावेळी तिने हातातल्या बॅगेचा जोराचा फटका आर्यनच्या खांद्यावर मारला आणि आर्यन वैतागला. ए मूर्ख मुली, गप्प बस. तू जास्त शहाणपणा करतेस काय? अनघाच्या हाताला जोरात पकडून त्याने तिच्या हातातली बॅग खेचून घेतली. माय मनी. तो बॅगेला किस करत बोलला. आता परत ती नको ती नाटकं केलीस ना तर तुझा हिरो नवरा चालू शकणार नाही हां स्वतःच्या पायावर. अनघाचे दोन्ही गाल हातात पकडत आर्यन धमकावून बोलला. तिला असं केलेलं बघता यश रागाने लाल झाला. स्वतःला सोडवण्यासाठी त्याने शक्ती लावली, पण ते दोघे यशपेक्षा जास्त ताकदवान होते. एकाने तर यशच्या पोटात फाईट मारली. नो! अनघा किंचाळली. त्यांना मारू नका. ती रडत बोलली. स्वीटहार्ट, त्यांना मराठी नाही समजत. कशाला ओरडून गळा खराब करतेस? आणि ते दोघे वेडे आहेत हं. फुल मर्डर, हाफ मर्डर असे कितीतरी केलेत त्यांनी. तुझ्या नवरोबाला सांग सुटायची धडपड करू नकोस, नाहीतर सारखी फाईट खाऊन त्याचं काही मग खरं नाही. आर्यन घाणेरडं हसत बोलला. पण मला तुला जराही त्रास द्यायचा नाहीये. ए माकडा, गप्प बस. तुला पैसे मिळाले ना, मग का मला पकडून ठेवले? जाऊ दे आम्हाला. त्याच्याकडे क्रोधाने बघत ती गरजली. हो, जाऊ देईन ना, मला पैसे मिळालेत, पण अजून जे हवंय ते कुठे मिळालंय? तिच्याकडे पाहून आर्यन हसत बोलला. त्याची घाणेरडी नजर, त्याचं वाक्य समजायला अनघाला एक सेकंदही पुरला नाही. आणि अनघाने विचार केला, कसंही करून यश सुटायला हवेत तरच ते याला धडा शिकवू शकतात. मला काहीतरी करायला हवं आणि तेही लगेचच. अनघाचे विचार वाऱ्यापेक्षा जोरात पळत होते. काय हवंय तुला? तिने प्रश्न विचारला. सांगू? I want you. Come baby, come close to me. Aryan निवांत खुर्चीत बसत बोलला. अनघाची नजर चौफेर पळत होती. काहीतरी ती शोधत होती. तिची नजर यशला पकडलेल्या दोघांवर गेली. त्यांच्या आजूबाजूला तिने पाहिलं आणि तिचे डोळे चमकले. त्यातल्या एकाच्या बाजूला एक मोठा लोखंडी रॉड पडला होता. अनघा जास्त त्याच्याजवळ होती. ते बेसावध होते. जर ती त्यातल्या एकाला तरी मारू शकली तर बाजी पलटू शकत होती. तिने यशकडे पाहिलं. तिला भरून आलं. यशही तिच्याकडेच बघत होता. त्याच्या मनात हा विचार तरंगत होता की मी जो आधी अनघाला त्रास दिला त्याची शिक्षा मला मिळाली. त्याच्या चेहऱ्यावर तिला दुःख दिसले. यशला अनघाची काळजी होती. त्याचे हात मागे पकडल्यामुळे तो हतबल होता. अनघा सतर्क झाली. काही झालं तरी यशना सोडवणारच. माझाच हट्ट होता त्यांच्याबरोबर येण्याचा, आता माघार नाही. तिचा श्वास फुलला. अंगात वीज संचारली आणि चित्त्याच्या चपळाने तिने चार पावलात तो रॉड हातात घेतला. तिची सर्व शक्ती वापरून तिने उचलला आणि तो रॉड जवळच्या माणसाच्या डोक्यात मारला. बेसावध असलेला तो रॉडच्या फटक्याने विव्हळला. तोच दुसरा जोराचा फटका त्याच्या पाठीत बसला आणि तो ढेपाळला. त्याचे हात सुटले. काहीतरी जोराचं ओरडून त्याने अनघाकडे पाहिलं आणि एक हात तिच्याकडे नेला, पण पाठून जोराची एक बुटाची लात त्याच्या पाठीत बसली आणि तो सरळ अनघाच्या पायाजवळ कोसळला.
आपल्या साथीदाराला असं मारलेलं पाहून दुसरा चवताळला व यशला मारण्यासाठी त्याने मूठ आवळून त्याच्या छातीच्या दिशेने फेकली. पण यश सावध होता. एका क्षणात त्याची मूठ हवेत तरंगत राहिली. यशने त्याचा हात हवेत पकडला व इतका जोरात तो पिरगाळला की कडकड आवाज आला. त्याच्या मनगटाची हाडे मोडली होती. तोच यशची जोराची लात त्याच्या पोटावर आणि हातावर बसली. तर हे सगळं बघत असलेला आर्यन ताडकन उठला. अनघा असं काही करेल याचा त्याने विचारही केला नव्हता. रागाने ओरडून त्यांनी अनघावर झेप घेतली. तिचे मऊ मुलायम केस हातात गच्च पकडले. अनघा कळवळली. आर्यनच्या दुसऱ्या हातात पिस्तूल होते. तो बदमाश यशवर धावून गेला, पण यशने त्याला ती संधीच दिली नाही. अनघाच्या हातून पडलेला रॉड त्याने उचलला व त्याच्या डोक्यात हाणला. भुसा भरलेल्या गोणीसारखा तो खाली अस्ताव्यस्त पडला आणि यश आर्यनकडे वळला. रागाने यश एक एक पाऊल त्याच्याकडे टाकत होता. ए, थांब तिथेच, नाहीतर हिला गोळी घालेन हं, आर्यन ओरडला. तो अजून आतून घाबरला होता. सोड तिला, पहिल्यांदाच यश बोलला. तू थांब तिथेच, मी हिला बरोबर घेऊन जाणार. पैसे घेऊन इथून बाहेर निघेपर्यंत. एकदा का मी माझ्या कारमध्ये बसलो की मगच हिला सोडेन. चल दूर हो इथून, हट, आर्यन किंचाळला. नाही यश, याला सोडू नका. आपले पैसे याला द्यायचे नाहीत. याला सोडू नका, अनघा यशकडे बघत ओरडली. अच्छा, तुला तुझा नवरा प्यारा आहे ना जास्त? मग त्यालाच आधी गोळी घालतो. म्हणजे तू आणि तुझे प तू आणि पैसे दोन्ही माझेच. कसं? ठो! गोळीचा आवाज घुमला. अनघाच्या काळजाचा ठोका चुकला. यश! ती प्राणपणाने ओरडली. तिने पाहिलं, काहीतरी झालं होतं. आर्यन भीतीने ओरडून खाली वाकला. त्याच्या हातातली पिस्तूल खाली दूर उडाली होती आणि त्याचा हात रक्ताळला होता. रक्ताची धार त्याच्या हातून वाहत होती. Hands up, don't move, cop George Pereira हातातलं पिस्तूल आर्यनवर रोखून दारातून आत येत बोलला. त्यानेच आर्यनवर गोळी झाडली होती. Your game is over Aryan Ahuja, आर्यनच्या मानेला घट्ट पकडत तो बोलला. त्याच्याबरोबर आलेल्या दुसऱ्या कॉपनी त्या दोन बदमाशांना ताब्यात घेतले. बेड्या घालून त्यांना खेचत खाली घेऊन गेले. Are you okay Mister Yash? त्याने विचारले आणि अनघाने यशकडे पाहिलं. गोळीच्या आवाजाने ती शून सुन्न झाली होती. वेड्यासारखी ती यशकडे धावली. यशने अलगद तिला आपल्या मिठीत गच्च पकडले. तिचं सारं शरीर भीतीने थरथरत होते. तिचे हात थंड पडले होते. यश, तुम्ही ठीक आहात ना? तुम्हाला लागलं नाही ना? सांगा मला, बोला बोला, रडत रडत अनघा असं मंद बडबडत होती. यशने तिचे खांदे धरून तिला शांत केले. तिचा चेहरा स्वतःकडे वळवला. शांत हो, मला काहीच झाले नाहीये. एकदम ठीक आहे मी. बघ पाहू. तिचे डोळे पुसत तो बोलला. ओ यश, देवाचे खूप खूप आभार आहेत. ती त्याला मिठी मारून त्याच्या कुशीत शिरून रडू लागली. मग यशने तिला आपल्या मजबूत मिठीत सामावून घेतले. Mister Yash, take your money back. Come tomorrow at police station. Need you and your wife sign on the complaint papers. George त्यांच्याजवळ येत बोलला. Yes George, we will come, Yash बोलला. आर्यनला घेऊन जॉर्ज निघून गेला. अनघा यशची मिठी सोडायला तयार नव्हती. ती अजूनही लहान मुलासारखी त्याला घट्ट बिलगून होती. यशने तिच्या कपाळाचे प्रेमाने चुंबन घेतले. ती मिठी, ते प्रेम त्याच्या बायकोचे होते. त्यांनी तिला तसंच अलगद त्याच्या दोन्ही हातात उचलून घेतले.
नको, खाली उतरवा मला, मी चालेन, भानावर येत अलघा अनघा बोलली. नाही, आता मुळीच नाही. हां, पण मोबाईलची लाईट चालू करून मला उजेड मात्र दाखव हां, नाहीतर जिन्यावरून उतरताना मी तुझ्यासकट पडेन आणि तुला लागलेलं मला चालणार नाही, यश हसत बोलला. अनघा गोड लाजली. तिने मोबाईलचा फ्लॅशलाईट चालू करून समोर धरला. यशने पैशाची बॅग हातात घेतली व अनघाला घेऊन जिना उतरू लागला. अनघाच्या अनघा डोळ्याची पापणी न लवता फक्त यशकडे बघत होती. या माणसाची मिठी कधीच दुरावायची नाही ही शपथ ती स्वतःलाच घालत होती. दोघे कारजवळ आले. यशने बॅग खाली ठेवली व तिला खाली उतरवले. यशने असे उचलल्यामुळे अनघा लाजून अवघडली होती. बस आतमध्ये, कारचा दरवाजा उघडून देत तो बोलला. पैशांची बॅग त्याने पाठीमागे ठेवली. अनघा बसली. तो ड्रायव्हिंग सीटवर येऊन बसला. अनघाने घड्याळात पाहिले. दहा वाजले होते. त्याने कार अवनी विलाला घेतली. प्रवासात दोघेही शांत होते. ट्रॅफिक नसल्याने अर्ध्या तासात ते पोचले. कारचा हॉर्न ऐकून नोकर बाहेर धावत आला. कार पार्किंगला घेऊन गेला. दोघे आत आले. यशने पैशाची बॅग हॉलमध्ये ठेवली. केशव पाणी घेऊन आला. सर, जेवायला वाढू का? हो वाढ, आलोच फ्रेश होऊन, यश बोलला. अनघाही काही न बोलता तिच्या रूममध्ये फ्रेश व्हायला गेली. केशव जेवण गरम करत होता. दहा मिनिटांत दोघे खाली आले. केशवने प्लेट्स लावल्या. जेवण वाढले. दोघेही न बोलता जेवले. जेवण झाल्यावर थोडा वेळ यश तिथे बसला. अनघा त्यांचा त्याचा शांतपणा बघत होती. काय विचार चालू असेल आता यांच्या डोक्यात, ती विचार करत होती. अनघा, उद्या पोलीस स्टेशनला जाऊ. तिथलं काम झालं की तुला ऑफिसला सोडतो. ती पैशांची बॅग घेऊन जा आणि रोमाला पैसे बँकेत डिपॉझिट करायला सांग. तसंच त्या इंडो युके ग्लोबल कंपनीची मीटिंग कन्फर्म कर याच वीकमध्ये. यश तिला भराभर सूचना देत होता. मला ऑफिसला सोडून तुम्ही कुठे जाणार आहात का? म्हणजे तुमचं काही काम आहे का? तिने कचरत विचारले. नाही, विशेष असं काही काम नाही आहे. जरा लंडन फिरेन म्हणतो. संध्याकाळी डायरेक्ट घरीच येईन. शरदला पाठवेन तुला आणायला. यश बोलून उठला व बॅग घेऊन त्याच्या रूमकडे चालू लागला. अनघा त्याला जाताना फक्त बघत राहिली. तिच्या मनात अवतीभोवती एक रिती पोकळी जाणवू लागली. केव्हाच त्या पोकळीतून बाहेर पडण्याचा ती प्रयत्न करतोय, पण जमतच नाहीये. आणि आता ती थोडी भरू लागले असं वाटत असताना परत रिती होते की काय? मगाचे यश आणि आताचे यश यांच्यात काहीच साम्य नाही. आताचे यश आतून दुःखी तुटलेले वाटले. एकदा इथली कामं झाली की ते भारतात निघून जातील कायमचे. अनघा विचार करत होती. डोळे पाण्याने भरलेले. ती उठली व स्वतःला खेचत तिच्या खोलीत घेऊन आली. बेडवर स्वतःला झोकून दिले. वाटलं असं जावं आणि यशबरोबर बोलावं, त्यांच्या मनात काय आहे विचारावं, मी काय विचार करते तो समजून द्यावं. शेवटी कोणीतरी पुढाकार घ्यायला हवा ना. मगाशी ते प्रेमाने उचलून घेतलेलं, ती हवी हवीशी वाटणारी मिठी, या सगळ्यावर माझा अजूनही हक्क आहे की नाही? विचाराच्या गर्दीत अनघाला कधी झोप लागली कळलंच नाही. सहाचा अलार्म वाजला. तिने डोळे उघडले. उठून योगा केला. मन आणि शरीर दोन्ही ताजंतवानं झालं. सगळं आवरून ती खाली आली. आठ वाजले. यश अनघाच्या आधीच खाली आला होता. तिला येताना पाहून त्याने केशवला कॉफी आणायला सांगितले. अनघाला यश बरोबर खूप बोलावं असं वाटत होते. त्यांनी घरी राहावं आणि त्याच्यासोबत भूतकाळ डोकवावे, वर्तमानकाळ जगावा आणि भविष्याची स्वप्न रंगवावीत.
केशवने दिलेला नाश्ता दोघांनी संपवला. चल निघूया, यश पटकन बोलला व अनघा दचकली. Are you okay? त्याने काळजीने विचारले. Yes, I am fine. चला, ती उठत बोलली. यशला तिचं बदललेलं वागणं जाणवत होतं, तरी तो शांत होता. एखाद्या डोहाप्रमाणे त्यावर उठणाऱ्या तरंगांना थोपवत तो बाहेर आला. अनघाही पाठोपाठ आली. आधी दोघे पोलीस स्टेशनला गेले. जॉर्जने त्यांचं स्वागत केलं. आर्यनविरुद्ध कंप्लेंटच्या पेपर्सवर साईन घेतले. त्यांचा जुजबी जबाब नोंदवून घेतला. Can I see Aryan's mobile? यशने विचारले. Yes, why not? जॉ जॉर्जने त्याचा मोबाईल फोन त्याला दिला. त्यापूर्वी त्या त्याला हातात ग्लोव्ज घालायला दिले. यशने फोनची गॅलरी चेक केली. व्हिडिओज बघितले, पण त्यात अनघाचे कुठलेही फोटो अथवा व्हिडिओ नव्हते. त्याने मोबाईल जॉर्जकडे परत दिला. Thanks, तो म्हणाला. Don't worry, there is no improper content about Anagha in the mobile, जॉर्जने हसून म्हटले. Thanks a lot George. Same here buddy, you may leave now. त्याने यशबरोबर शेकहँड केले. दोघे तिथून बाहेर पडले. यशने म्हटल्याप्रमाणे तिला ऑफिसला सोडले. शरद येईल घ्यायला, तो तिच्याकडे बघून बोलला. आणि ती मीटिंग फिक्स करून घे, तो म्हणाला. हो, ती एकच शब्द बोलली व पैशांची बॅग घेऊन बिल्डिंगमध्ये गेली. तिला पाहून ऑफिस असिस्टंट पुढे लगेच आली व तिच्या हातातली बॅग घेऊन तिच्या पाठी चालू लागली. यश तिला जाताना पाहत होता, जणू परत बघायला मिळेल की नाही. त्याला आज खरं तर शांतता, एकांत हवा होता. मग मन मानेल तिथे भटकला. दुपारी हॉटेलमध्ये जेवण केले आणि परत स्वतःला शोधत फिरत राहिला. संध्याकाळचे सहा वाजले आणि यश घरी वळला. तो आला तेव्हा त्याच्या आधी अनघा आली होती. हॉलमध्ये बसून कुठलंसं पुस्तक चाळत होती. त्याला बघून तिने पुस्तक मिटून ठेवले. तिचा चेहरा उतरलेला होता. डोळ्यात काळजी आणि दुःख एकत्र नांदत होते. यश तिच्याकडे बघून हसला. कॉफी घेतलीस का तू? नाही, म्हटलं तुम्ही आल्यावर सांगते, अनघा त्याच्याकडे बघत बोलली. थांब, मी सांगतो. यशने केशवला आवाज दिला आणि कॉफी आणायला सांगितली. कोट काढून तो तिथे सोफ्यावर बसला. इंडो युके ग्लोबल कंपनीची मीटिंग फिक्स झाली आहे उद्याच दुपारी. कारण पुढचा एक महिनाभर तर ते भेटू शकत नाही म्हणाले. त्याच्या कंपनीचा ॲन्युअल प्रोग्राम चालणार आहे आठवडाभर. त्याच्या तयारीत ते बिझी असतील. अनघा हातांची चुळबुळ करत बोलली. अरे वा, हे छानच झालं मग. गुड. जे काही डॉक्युमेंट्स लागणार आहेत ते सगळं रेडी आहे ना? कॉफी प्यायल्यावर मला जरा कंपनीबद्दल ब्रीफ कर, म्हणजे थोडी माहिती मिळेल. डील काय असणार तेही सांग. यश अगदी नॉर्मल बोलत होता. अनघा या सगळ्याच्या परे गेली होती. यश काय बोलत आहे ते तिच्यापर्यंत पोहोचतच नव्हते. ती आता त्या क्षणी साऱ्या विश्वाला विसरली होती. फक्त एकच विचार तिच्या रोमारोमात भिनला होता. ही मीटिंग झाली की यश जाणार कायमचे आणि मग पुढे काय? अनघा तिच्याही नकळत रडत होती. क्रमश कॉफी कथा कॉपी करण्यास सक्त मनाई आहे. Thank you so much. Thanks for watching. Please like and comment and do subscribe my channel. Thank you so much.